ज्या दिवसाची वाट पाहत होते तो दिवस शेवटी आला. तर मी, तरुष आणि उर्वी आलो आहोत हॉटेल टिपटॉप इंटरनॅशनल इथे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी गिरिजा, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे भव्य दिव्य हॉटेल आहे, मस्त असा ॲम्बियन्स आहे आणि ज्यावेळी स्वतःच्या मेहनतीवर अशी आपल्याला आपल्या कामाची पावती या हॉटेलच्या स्वरूपात किंवा इथे येण्याच्या स्वरूपात मिळते, त्यावेळेस खरंच आनंद गगनात मावत नाही. तर हा कार्यक्रम आहे गौरी गणपती डेकोरेशनचा. तर इथे बक्षीस वितरणाचा हा प्रोग्राम आहे. राहुलदादा कलाटे आणि पुणे पल्स यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम खरंच खूप लेट झाला होता आणि त्यामध्ये मला व्हिडिओ टाकायला पण खरंच खूप लेट होतो आहे. तर त्या दिवशी होती चतुर्थी आणि वर्किंग डेज असल्यामुळे सगळे ऑफिसला गेलेली मंडळी असल्यामुळे त्यांना यायला उशीर झाल्यामुळे प्रोग्राम थोडा लेट चालू झाला. तोपर्यंत अँकरने इथे एक गेम घेतला, त्यामध्ये तरुषने एक सुंदर गाणं म्हटलं. तर ज्यावेळी विचारण्यात आलं की गाईड जे मार्गदर्शक होते, जे जज होते, त्यांना विचारलं की तुमचा अनुभव कसा होता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं जवळजवळ 4 कॅटेगरीमधनं आम्हाला 600 ते 700 व्हिडिओ झाले, त्यामधनं वेगवेगळे फोटो झाले. तर खरंच सिलेक्शन करणं खूप अवघड होतं आणि सगळे हे विनर आहेत, पण स्पर्धा आहे, त्याला काही नियम असतात, त्यामध्ये नंबर काढणं हे गरजेचं असतं, त्यामुळे आम्ही इथे नंबरिंग देत आहोत. सगळे डेकोरेशन खूप सुंदर होते. तर हा आहे छोटूसा राघव. मला छोटी मुलं पाहिली की मोहच आवरत नाही, मला खूप आवडतात मुलं. आणि त्यानंतर इथे कार्यक्रम झाला, छान एक छोटंसं नृत्य सादर केलं आणि त्याच्यानंतर झाला प्राईज डिस्ट्रीब्युशनचा प्रोग्राम सुरू. अचानक माझं नाव पुकारलं.
गिरिजा आनंद रेपाल, आपण मंचावर यायचं आहे. गार्बेज मुक्त वाकड या थॉट नंतर आता बघूयात गिरिजा यांनी कुठला दिखावा मिळाला असेल, काय थॉट असेल, काय सांगाल मॅम?
ॲक्च्युली मी हा देखावा विदिन 2 डेजमध्ये केलेला आहे. करायचं होतं दुसरं, पण पावसाने साथ न दिल्यामुळे मी हा डेकोरेशन 2 दिवसात ठरवलं. आणि मी असं दाखवायचा प्रयत्न केला की आजकाल मुलांमध्ये घरी संस्कार खूप कमी आहे, देवाचा खूप कमी होतो. गेम, मोबाईल, लॅपटॉप ह्यामध्येच मुलं आजची पिढी बघत असते, करत असते. त्यामुळे मी देखावा केला की दत्तांचा जन्म कसा झाला हे मला दाखवायचं होतं आणि त्यामुळे मी दत्तांचा देखावा इथे सादर केलेला आहे.
क्या बात आहे. खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि खूप छान स्पिरिच्युअल थॉट घेऊन हे बक्षीस
खरंच खूप छान वाटलं. आणि राहुल दादांना तेच सांगत होते, हेच मोटिवेशन घेऊन एका दिवसाची एनर्जी घेऊन मी वर्षभर प्रवास करत असते. खरंच गृहिणींना थोडं मोटिवेट करण्याची गरज आहे, त्या पण वेगवेगळं काही करू शकतात. तसे सुंदर प्राईज भेटलेले सर्वजणं. आणि त्यानंतर इथे जेवणाचा पण कार्यक्रम होता, तर मस्त असं जेवण केलं, चतुर्थीचा उपवास सोडला आणि आम्ही नंतर घरी निघालो. तर हा आहे माझा व्हिडिओ गौरी गणपतीचा यावर्षीचा. प्रत्येक वर्षी मी भाग घेते, पण ह्या वर्षी मला तिथे बोलण्याची संधी त्यांनी स्वतःहून दिली. खरंच मी कधीच बोललेली नाही स्टेजवर, आज पहिल्यांदा बोलले आणि मला खरंच खूप सुंदर वाटलं. आणि आता आत्तापासूनच विचार सुरुवात झाले की पुढच्या वर्षी आपल्याला काय करायचे, आणखी किती आपण चांगलं करू शकतो, याचा विचार मी या वर्षीपासून सुरुवात करते. आणि हा छोटासा असा दत्त जन्माचा डेकोरेशन तुम्हाला कसा वाटलं हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुमचं प्रेम कायम असू द्या. Thank you. Bye bye.